May I come in sir?
हा ये, आत ये. नाव काय तो?
राहुल दादा.
दादा एक तू?
हा.
कुठलचा?
माया घरचा.
गावाच नाव काय तो या?
चिल्लम चाटे.
बर, तुही फाईल दाखव इकडं.
एक मिनिट कळ मारा, लगेच दाखवतो.
तुझं शिक्षण किती झालेलं आहे?
ती फाईल का जक मारायला दिली का? फाईल मध्ये लिहिलेलं ना सगळं, डोळे वाचून पहा ना.
तुला आमच्या कंपनीत काम का करायचं आहे?
मला नोकरीची गरज आहे म्हणून काम करायचं आहे तुमच्या कंपनीत.
आम्ही तुला आमच्या कंपनीत काम का देऊ?
तुम्हाला माणसाची गरज आहे म्हणून.
तुला दहावीत किती टक्के मार्क आहे?
पस्तीस टक्के.
तुला इंग्रजी येते का?
अरे येड्या, मला इंग्रजी आली असती तर मी इथे जक मारायला असतो का? मी अमेरिकाला गेलो असतो कंपनीत काम करायला.
मामा मी आलो.
कशाला आला?
दिवाळीला.
पण मी आता तुला बोलवलं नव्हतं.
अहो मामा, मी लय बिनलाजा माणूस आहे, बिगर बोलल्याचं कुठे बी येतो.
काय करणार आहे तू आता इथे येऊन?
दिवाळी साजरा करीन, तुमच्या घरचं फराळाचं खतम करीन आणि तुमच्या पोरीला पटवीन.
रावल्या, असे रिकामे काम करसो ना तर आजच्या आज वापिस पाठवून देईन.
मामा अशा धमक्या देसाल ना तर आजच्या आज तुमच्या घरात आणि तुमच्या जमिनीत माझ्या आईचा हिस्सा घेईन. हलक्यात घेऊन आले काय मला?
ये काली काली आंखें तुरुरु तुरुरु, ये गोरे गोरे गाल तुरुरु तुरुरु, ये तीखी तीखी नजरें तुरुरु तुरुरु, ये तेरे झाटके बाल. चल कर तुरुरु कर माधर चोदना सगळे गाने की ऐसी तैसी मार के धर दई. तेरे तेरे.